जय हरी. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. गोरक्ष जालिंदर चरपटास्य अडबंग कानिप मचिंद्राद्या चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धा. जेथे मस्तक माझे झुकावे ते चरण माझ्या नाथांचे असावे. सर्वप्रथम सर्वांना स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या वतीने सप्रेम जय हरी व धर्मनाथ बीज उत्सवाचे आग्रहाचे निमंत्रण. श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामानगर भामाठाण या पवित्र आणि पावन तपोभूमीमध्ये प्रभू रामचंद्र व लक्ष्मणांच्या अश्रूने तयार झालेली पवित्र शिळा आणि त्या शिळेवर अडबंगनाथांनी 12 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. असं पवित्र तपोभूमी म्हणजे या ठिकाणचा नवनाथ ग्रंथामध्ये 33 व 34 अध्यायामध्ये उल्लेख येतो आणि भावार्थ रामायणामध्ये 14वा क्रमांकाचा अध्याय, त्यामध्ये 71 क्रमांकाची जी ओवी आहे त्यामध्ये या संपूर्ण अडबंगनाथ संस्थांचा उल्लेख या ठिकाणी दोन्ही ग्रंथामध्ये येतो. अशा पवित्र आणि पावन तपोभूमीमध्ये सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने भव्य दिव्य धर्मनाथ बीजेचे आयोजन येत्या 24 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालखंडामध्ये धर्मनाथ बीजेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या धर्मनाथ बीजेमध्ये सर्वप्रथम दैनंदिन म्हणजे सकाळी 5 ते 6 काकडा, 7 ते 11 नवनाथ पारायण, 11 नंतर दिवसभर महाप्रसाद, 2 ते 4 महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांची कीर्तनं, 5 ते 6 हरिपाठ आणि नंतर 7 वाजता नाथांची आरती. या ठिकाणी नवनाथ पारायणाला विशेष महत्त्व आहे, कारण की जो नवनाथ पारायण करतो त्याच्या जीवनामध्ये कधीही अडचण येत नाही. त्याचा जो संकल्प असतो तो संकल्पित वेळेमध्ये जो संकल्प असतो तो नाथ नक्कीच पूर्ण करतात. त्यामुळे नवनाथ पारायणाला या ठिकाणी विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. अडबंगनाथ संस्थांमध्ये हजारो भाविक नवनाथ पारायणाचा लाभ घेणार आहेत. नाव नोंदणी संस्थांमध्ये चालू आहे. आपणासही नवनाथ पारायणाची इच्छा असेल तर आपण संस्थांशी संपर्क साधावा. नाव नोंदणी चालू आहे. संपर्क क्रमांक 7588605305 या संस्थांच्या नंबरवर आपण कॉल करून आपले नाव नोंदवू शकतात. या नवनाथ पारायणासाठी आपण नक्कीच उपस्थित राहावे अशी विनंती. अडबंगनाथ संस्थांमध्ये दिवसभर अन्नदानाचेही आयोजन करण्यात आलेले आहे. लाखो भाविक या ठिकाणी अन्नदानाचा आनंद आणि लाभ घेणार आहेत, कारण की या ठिकाणी अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. माणिक शेतकऱ्याने म्हणजेच अडबंगनाथाने गोरक्षनाथ महाराजांना अन्नदान केले होते, त्यामुळेच माणिक शेतकऱ्याचे अडबंगनाथ झाले. कारण की जेथे एक शीत दिले अन्न, कोटी कुळाचे होय उद्धारण, या न्यायाप्रमाणे या ठिकाणी अडबंगनाथ संस्थान येथे अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. दिवसभर अन्नदानाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वामी अरुणनाथगिरीजी महाराजांचं ध्येय असं आहे की या ठिकाणी संस्थांमध्ये जो कोणी भक्त येईल तो कधीही उपाशी न जाता त्याच्या मुखी नाथांचा थोडा का होईना प्रसाद लागला पाहिजे. यामुळे या ठिकाणी दिवसभर अन्नदानाचेही आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अन्नदानाला विशेष महत्त्व असल्याकारणाने या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी अन्नदानाचा लाभ घेणार आहे. या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये महाप्रसादाचे नियोजन करण्यात आलेले आहे. आपणही येताना भाकरीचा महाप्रसाद आणू शकता. आपल्याकडे काही कोरडा शिदा असेल तोही आपण या ठिकाणी आणू शकतात. या ठिकाणी काही भाजीपाला असेल, तसेच दूध असेल, आपण काही आपल्याकडून जे आपल्या रीतीने शक्य होईल ते संस्थांमध्ये या ठिकाणी आणू शकतात. कारण की या ठिकाणी नाथांची जी झोळी आहे या ठिकाणी दानाला विशेष महत्त्व आहे. आपण अन्नदान करू शकता, आपण ज्ञानदान करू शकता, आपल्या जे रीतीने आपण श्रमदान करू शकता, आपल्याला जे दान करता येईल ते आपण केलं पाहिजे, कारण की दानाला विशेष महत्त्व आहे. आणि या ठिकाणी वस्त्रदान करू शकतात. या ठिकाणी म्हणजे आपल्या जे शक्य होईल आपण ते दान करू शकतात. कारण की या धर्मनाथ बीज उत्सवामध्ये जो कोणी काही दान करेल त्याचं म्हणजे एक पटीने जर दिलं तर त्याला नाथ 10 पटीने देतील, असा आशीर्वाद या धर्मनाथ बीज सोहळ्याचा आहे. त्यामुळे आपल्या रीतीने आपल्याला जे काही शक्य होईल त्या ठिकाणी दान करू शकतात. म्हणजे आपल्या मनामध्ये एक समाधान राहील की आपल्या घरातली थोडा का होईना आपण फुलाची पाकळी संस्थांमध्ये अर्पण केली, त्याचा आपल्याला समाधान होईल. यामुळे आपल्याला जो काही दान करता येईल ते आपण या ठिकाणी नाथांच्या ठिकाणी दान करू शकतो. या ठिकाणी महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये होणार आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांच्या कीर्तनाचा आपण या ठिकाणी लाभ घेणार आहोत. दिनांक 24 जानेवारी रोजी डॉक्टर आचार्य शुभम महाराज कांडेकर यांची सुश्राव्य कीर्तन होणार आहे. 25 जानेवारी रोजी हबप श्री रामायणाचार्य विदर्भरत्न रामरावजी महाराज ढोक यांचे या ठिकाणी दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा होणार आहे. दिनांक 26 जानेवारी रोजी हबप श्री कविराज महाराज झावरे, म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये तरुण पिढीतील जे युवा कीर्तनकार आहेत त्यांचं या ठिकाणी कीर्तन होणार आहे. दिनांक 27 जानेवारी रोजी हबप श्री सोपान महाराज सानप शास्त्री यांचं या ठिकाणी हरिकीर्तन होणार आहे. तसेच दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी हबप श्री संजय नाना धोंडगे यांच्याही सुश्राव्य असे कीर्तन होणार आहे. दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी हबप श्री वाणीभूषण एकनाथ महाराज चत्तर शास्त्री यांच्याही कीर्तनाची सेवा होणार आहे. दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार कीर्तन केसरी हबप श्री अक्रूर महाराज साखरे, ज्यांचा आवाज सर्व म्हणजे भाविकांना खूप आवडतो असे अक्रूर महाराज साखरे यांचंही कीर्तन या ठिकाणी 30 जानेवारी रोजी होणार आहे. तसेच दिनांक 31 जानेवारी म्हणजे धर्मनाथ बीज उत्सवाच्या पावन मुहूर्तावर वाणीभूषण हबप श्री उमेश महाराज दशरथे यांच्याही धर्मनाथ बीजेच्या दिवशी कीर्तनाची सेवा होणार आहे. तसेच स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने धर्मनाथ बीज उत्सवाची सांगता होणार आहे. या ठिकाणी म्हणजे सकाळी 11 वाजता स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनाने धर्मनाथ बीज उत्सव सोहळ्याची सांगता होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काल्याचा महाप्रसाद होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
धर्मनाथ बीज सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन आहेत. तसेच महाराष्ट्रातील जे दिग्गज गायनाचार्य आहेत, म्हणजे ज्यांच्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेले आहे, असे गायन कोकिळा हबप कैलास महाराज पवार, तसेच गायन कोकिळा ओमकार महाराज जगताप, प्रकाशजी महाराज कातकडे आणि किशोर महाराज शेळके असे दिग्गज गायनाचार्य या उत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील दिग्गज मृदुंगाचार्य, त्यामध्ये विकास दादा बेलुकर, ज्यांच्या म्हणजे पखवाज वादनाने संपूर्ण महाराष्ट्र मोहित होऊन जातो, अशा या ठिकाणी विकासदादा बेलुकर, कृष्णानंद महाराज घोरकडे, राहुल महाराज चेचरे, संतोष महाराज दीक्षित अशा दिग्गज मृदंगाचार्यांची मांदियाळी या ठिकाणी धर्मनाथ बीज उत्सवासाठी असणार आहे. असा हा संपूर्ण धर्मनाथ बीज उत्सवामध्ये अडबंगनाथ संस्थांमध्ये हा जो जन्मोजन्मीचं भाग्य आहे ते आपल्या या ठिकाणी उदयाला येणार आहे. असा हा पावन सोहळा आपल्याला आपल्या नजरेने बघायला मिळणार आहे. त्यामुळे असा जो लाभ आपल्याला प्राप्त होणार आहे, कारण की या ठिकाणी अडबंगनाथांच्या भूमीमध्ये येण्यासाठी जन्मोजन्मीचं पुण्य लागतं आणि ते जन्मोजन्मीचं पुण्य आपलं या धर्मनाथ बीज उत्सवाच्या कालावधीमध्ये उदयाला येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी वेळेत वेळ काढून धर्मनाथ बीज उत्सवासाठी या ठिकाणी यायचं आहे. कारण की हा जो लाभ आहे तो कधीही कोणाला भेटत नाही. ज्याचं पुण्य असेल त्यालाच हा लाभ मिळतो. कारण की ऐशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला, या न्यायाप्रमाणे हा लाभ आपल्याला न चुकवता या ठिकाणी अडबंगनाथ संस्थांमध्ये यायचा आहे. हा जो संपूर्ण धर्मनाथ बीज उत्सवाचा सुख सोहळा आहे हा अडबंगनाथ दर्शन या संस्थांच्या अधिकृत चॅनलवर आपल्या सर्वांना दिसणार आहे. तसेच गजर हरिनामाचा या यूट्यूब चॅनलवरही हा संपूर्ण कार्यक्रम आपल्याला दिसणार आहे. तरी अडबंगनाथ दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून पुढे शेअर करायचे आहे. आणि ज्या भाविकांना या ठिकाणी कीर्तनाचा आणि जो नवनाथ पारायणाचा धर्मनाथ बीज उत्सवाचा आनंद घ्यायचा आहे त्यांनी अडबंगनाथ दर्शन या यूट्यूब चॅनलवर हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी दिसणार असल्याकारणाने त्याच्यावरही आपण बघू शकता. तसेच स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज ही इंस्टाग्राम ID आहे, यावरही कार्यक्रम दिसणार आहे. तरी या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करून पुढे शेअर करायचे आहे. तसेच श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामानगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी येण्याचा मार्ग आपल्याला स्क्रीनवर जो स्कॅनर दिसत आहे त्या स्कॅनरला स्कॅन करून आपण या ठिकाणी संस्थांमध्ये येऊ शकतो. तसेच आपण संस्थांशी संपर्क साधूनही येऊ शकतात. संस्थान संपर्क 7588605305, 7020902470, 7507773005 या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपण या ठिकाणी येऊ शकता. तसेच कार्यक्रमासाठी तन्मन धनाने सहकार्य करावे. ज्या भाविकांना अन्नदानासाठी रोख स्वरूपात किंवा ऑनलाईन या ठिकाणी दान करायचे असेल त्यांनी संस्थांशी संपर्क साधू शकतात. संस्थान संपर्क 7588605305. तसेच सर्व महाराज मंडळी, साधू संत संत महंत तसेच विनेकरी, भजनी मंडळी, व्यासपीठ चालक, गायनाचार्य, मृदंगाचार्य, पुरोहित, चोपदार, आचारी, साऊंड सिस्टीम तसेच विविध क्षेत्रात काम करत असणारे पदाधिकारी साहेब, सर्व पत्रकार मंडळी व इतर प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपणासही या कार्यक्रमासाठी एक दिवस उपस्थित राहायचे आहे. आपण सर्वांना स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज, श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामानगर यांच्या वतीने धर्मनाथ बीज उत्सव सोहळ्यासाठी आग्रहाचे निमंत्रण. जय हरी, जय अडबंगनाथ.